Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त देशभरात राबविण्यात आलेल्या सेवा पंधरवाडा अभियानाचा एक भाग म्हणून कर्जत मंडळातर्फे विकसित भारत चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. ही स्पर्धा दहिवली येथील माजी आमदार सुरेश लाड यांच्या भाजपा कार्यालयात रविवार दिनांक 21 सप्टेंबर रोजी सकाळी 9 ते दुपारी 12 या वेळेत पार पडली. या स्पर्धेला कर्जत शहर तसेच दहिवली आणि परिसरातील विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अभिनव ज्ञान मंदिर इंग्लिश मीडियम स्कूल, विद्या विकास मंदिर, कर्जत एज्युकेशन सोसायटी, कर्जत शारदा मंदिर, जिल्हा परिषद कन्या शाळा, जिल्हा परिषद उर्दू शाळा, डोंबे हायस्कूल, जिल्हा परिषद जनता हायस्कूल, जिल्हा परिषद मराठी शाळा अशा विविध शाळांमधून एकूण सुमारे 180 विद्यार्थी या स्पर्धेत सहभागी झाले. विकसित भारत आणि ऑपरेशन सिंदूर हे विषय देण्यात आले होते. स्पर्धा दोन गटांमध्ये पार पडली. लहान गटात इयत्ता चौथी ते सातवीतील विद्यार्थी तर मोठ्या गटात आठवी ते दहावीतील विद्यार्थी सहभागी झाले. विद्यार्थ्यांनी आपल्या कल्पकतेला वाव देत विविध रंगसंगतीतून विकसित भारताचं चित्र रंगवलं. परीक्षकांनी सर्वच विद्यार्थ्यांच्या कलाकृतींचं कौतुक केलं. या स्पर्धेत लहान गटात प्रथम क्रमांक अंश संदीप कुमार शर्मा याने पटकावला. द्वितीय क्रमांक वेदांत परशुराम साबरी याला मिळाला, तर तृतीय क्रमांक अर्णवी प्रवीण गावंड हिने मिळवला. मोठ्या गटात अभिनव ज्ञान मंदिरच्या विद्यार्थी कृषी प्रकाश देशमुख याने प्रथम क्रमांक मिळवला. इंग्लिश मीडियम शाळेतील तनया श्रीनिवास पोटे हिला द्वितीय क्रमांक मिळाला, तर अभिनव ज्ञान मंदिराचा प्रांजल सचिन कोळी तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरला. विजेत्या विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्रक, मेडल आणि सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. सर्व सहभागी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देण्यात आले. तसेच स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना अल्पोपहारही देण्यात आला. कार्यक्रम यशस्वी पार पडण्यासाठी शिक्षकांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून मोलाचं सहकार्य केलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाजपा कर्जत मंडल अध्यक्ष आणि माजी नगराध्यक्ष राजेशदादा लाड हे होते. यावेळी व्यासपीठावर भाजपा उत्तर रायगडचे सरचिटणीस दीपक बेहरे, तानाजी चव्हाण, माजी उपनगराध्यक्ष अशोक ओसवाल, भाजपा कर्जत शहर मंडल महिला मोर्चा अध्यक्षा तृषालीताई मुंडे, रमेश मुंडे, शरद लाड, कर्जत ग्रामीण मंडल अध्यक्ष दिनेशजी रसाळ, भाजपा कर्जत शहर अध्यक्ष विजय जिनगरे, युवा कार्यकर्त्या सुषमा ढाकणे, शहर मंडल कार्यकर्ते अभिजित पटेल, युवा मोर्चा अध्यक्ष कुमार निखिल तिखंडे, मंडल सरचिटणीस अतुल बडगुजर, सरचिटणीस वसंत महाडिक, शहर मंडल चिटणीस वर्षा सुर्वे, महिला मोर्चा अध्यक्षा शर्वरी कांबळे, नगरपालिकेच्या माजी अध्यक्षा रजनी गायकवाड, उपाध्यक्ष कैलास देशमुख, उपाध्यक्ष नितीन दगडे, उपाध्यक्ष दिनेश भरकले, शहर मंडल चिटणीस मिनेश मसने, कार्यकर्ते पांडुरंग शिर्के, सदस्य राधा बहुतुले, सोशल मीडिया प्रमुख कुमार बिराज पाटकर, युवा कार्यकर्ते ॲडव्होकेट अभिषेक तिवारी, देवेंद्र मांजरे यांच्यासह अनेक मान्यवर आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमातून विद्यार्थ्यांना आपले कला कौशल्य दाखविण्याची संधी मिळाली. तसेच सेवा पंधरवाडा अभियान समाज हितासाठी का राबवलं जात आहे याची जाणीव देखील त्यांना करून देण्यात आली.
देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचा 75वा वाढदिवस होता. तर संपूर्ण देशभर सेवा पंधरवडा हे अभियान राबवण्यात आलं आहे. त्यानिमित्ताने आपण कर्जत शहर मंडळ यातर्फे चित्रकला स्पर्धेचं आयोजन केलं. या स्पर्धेसाठी आपण शहरातल्या आणि दहिवली आणि तालुक्यातल्या 2-3 शाळा यांना आपण निमंत्रण देऊन त्या शाळेतले सगळे प्रत्येक विद्यार्थी येऊन किमान 175 180 विद्यार्थी कार्यक्रमाला सहभागी झालेत. ज्या शाळांचे विद्यार्थी आले होते, अभिनव शाळा असेल कर्जत शहरातली, शारदा मंदिर असेल, इंग्लिश मीडियम असेल, विद्या विकास मंदिर असेल, त्याचप्रमाणे दहिवलीतली डोंबे शाळा असेल, या सगळ्या शाळेतल्या विद्यार्थ्यांनी त्याचप्रमाणे शिक्षकांनी खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आणि कार्यक्रम चांगल्या प्रकारे कसा व्यवस्थित पार पडेल यासाठी सहकार्य केलं. त्याचबरोबर आमच्या चित्रकला स्पर्धेचे जे जज होते कुणाल सर, तर त्यांनीही चांगल्या प्रकारे मार्गदर्शन विद्यार्थ्यांना केलं आणि आपण 3 बक्षिसं काढली आहे, प्रथम, तृतीय आणि तृतीय. 2 गट केले होते, एक मोठा गट आणि छोटा गट. त्याप्रमाणे सगळ्या शाळेतले विद्यार्थी चांगल्या प्रकारे सहभागी झाले आणि कार्यक्रम चांगला पार पडला. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.